तर बघा मैत्रिणींनो, मी आज इथे छानसा इथे मसाले भात असा चटपटीत असा मसाला भात बनवलेला आहे. आणि इथे बघा त्यासोबत मी इथे हे टा पापडची मूग पापडची इथे चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर इथे बघा आज कसं आहे, आज पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्ट असल्यामुळे मला मुलींच्या शाळेत जावं लागलं होतं. आणि बघा आता त्या आल्यानंतर मग खूप भूक लागली असं म्हण तर बघा मी इथे सकाळीच लवकर चार वाजता उठून आज सकाळी लवकर लवकर तयारी करून घेतली. सर्व कामे आटपून मी साडेसात ते आठ वाजता माझ्या मुलीसोबत स्कूलमध्ये गेली आणि तिकडून आल्यानंतर बघा खूप उशीर होऊन गेला, दहा दहा वाजून गेले. तर मग बघा मुलींना भूक लागलेली होती, कारण सकाळी काहीच नाश्ता करून गेलेल्या नव्हत्या. तर मी काय केलं तर आता मग मी थोडे इथे बे जे सोयाबीनची वडी मुरूड घातलेलीच होती, मग मी तिथे काढून मुरूड घातलेली वडी काढून घेतली आणि ते बघा हा छान ते फ्राय करून थोडी करून घेतली आणि ते फ्राय केल्यानंतर थंडी होऊ दिली. आता इथे बघा मी इथे गोबी वगैरे सगळं चिरून घेतलं, सगळं साहित्य चिरून घेतल्यानंतर बघा एक पॅन ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये मी ते तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात तीन ते चार बोटलं इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि हा जो भात आहे हा मसाले भात पटकन दहा ते पंधरा मिनटात तयार होणार आहे आणि मुलींना पटकन खायला पण मी देणार आहे. तर इथे बघा इथे मी थोडं मिरे इथे मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर इथे तेजपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर इथे थोडं मी जिरे पण सुद्धा टाकलेलं आहे. छान हे होऊ द्यायचं आहे. त्यानंतर तो दोन तीन कलमीचे दा कलमीचे तुकडे टाकलेले आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि इथे कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. छान प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते थोडं यामध्ये मग मी इथे कांदा टाकून घेणार आहे. तर हा कांदा आहे, मी इथे दोन कांदे घेतले छोटे छोटे, ते मी इथे यामध्ये टाकून घेणार आहे. आता हा कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत होऊ द्यायचा आहे. आता कांदा लवकर शिजण्यासाठी आपण इथे थोडं त्यामध्ये मीठ टाकलं की कांदा लवकर शिजतं. तर मी इथे थोडं यामध्ये हे मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून कांदा हा लवकर शिजाय शिजणार आहे आणि कांद्याला मीठ पण सुद्धा लागणार आहे. तर मी थोडं इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान कांदा एकजीव करून घेत आहे आणि आपल्याला हा ब्राऊन कलर येईपर्यंत होऊ द्यायचा आहे. तर आता तर बघा अशा आज कसं आहे, आज खूप उशीर झालेला असल्यामुळे मी इथे हा इथे मसाला भातच करत आहे. भाजी पोळी आज मी बनवत नाही आहे. तर इथे बघा इथे जे सोयाबीनचे वडे आहे ते मी इथे टाकून घेतलेले आहे. आता हे जे सोयाबीनचे वडे दहा ते बारा मी घेतलेले आहे आणि ते छान त्या फ्राय करून आधीच घेतलेले आहे आणि फ्राय करून आता यामध्ये सुद्धा थोडे अजून होऊ देत आहे. त्यानंतरची गोबी आहे ती सुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. गोबी ही मी थोडी मोठीच ठेवलेली आहे, जेणेकरून ते भातामध्ये मिक्स म्हणजे विर विरघळायला नको, ते थोडी आपल्याला बंदीच दिसायला पाहिजे. मग तो छोटे मोठे मोठे तुकडे तो त्याचे करून घेतलेले आहे. आता इथे जे झाल्यानंतर बघा मी इथे आलू चिरलेला जो इथे पहिले आ आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे आणि इथे आलं लसूण पेस्ट थोडी होऊ द्यायची आहे आणि हे झाल्यानंतर इथे आपल्याला आलू घालून घ्यायची आहे. तर इथे आलू लसूण पेस्ट झालेली आहे. आता इथे मी आलूचे जे काप केलेले आहे, एक आलू घेतलेला आहे, त्याचे आलूचे काप इथे टाकून घेणार आहे. आता बघा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर बघा जे मी इथे आता हे वाटाणे वगैरे मला टाकायची आठवण नव्हती, तर मी इथे बघा थोडे मी इथे शेंगदाणे घेत आहे आणि मग शेंगदाणे मी इथे छान मिक्स करून घेतलेले आहे. कारण की मला ह्या जो मसाले भात आहे तो मी वेळेवर बनवत आहे, तर इथे मी आधी काहीच साहित्य मी तयारी करून ठेवलेली नव्हती. तर इथे बघा इथे टमाटरसुद्धा मी इथे एक एक टाकलेला आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला बघा इथे हे थोडं अजून आलू वगैरे गोबीला छान मीठ लागायला हवं, यासाठी थोडं अजून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोड्या वेळपर्यंत ते शिजू द्यायचं आहे. तर इथे तीन ते चार मिनटं ते शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे तांदूळ जे घेतलेले आहे ते मी इथे तीन वाट्या घेतलेले आहे. ते तीन वाट्या तांदूळ छोट्या वाटीने तीन वाट्या तांदूळ घेतले आहे, ते छान धुवून घेत आहे. तर ते धुवून धुवून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे आपलं जे एक गोबी वगैरे आहे ते छान प्रकारे इथे शिजवून होत आहे. थोडे आपल्याला शिजवून घ्यायचे. आता इथे बघा हा हे जे हे जी गोबी आहे छान शिजत आहे, तोपर्यंत आपले तांदूळसुद्धा धुवून झालेले आहे. आता हे तर बघा मैत्रिणी, झटपट जसा ह्या पटकन असा मी हा भात तयार करून घेणार आहे, मसाले भात तयार करून घेणार आहे. तर बघा हे छान गोबी आणि हे सर्व भाजी जे भाजीचे मी इथे बा बाकीचे सर्व भाज्या टाकलेल्या होत्या त्या सर्व इथे शिजलेल्या आहे. आता यानंतर मी यामध्ये थोडी हळद टाकून घेत आहे आणि थोडा आपल्याला इथे बघा इथे थोडा मी इथे हे जो जो आपण बिर्याणी बनवतो जे व्हेजिटेबल बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे आणि इथे थोडं इथे मी गरम मसालासुद्धा टाकून घेत आहे आणि इथे थोडं धना पावडरसुद्धा टाकलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर बघा आता इथे मी थोडी हळद टाकून घेत आहे. अर्धा चम्मच आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि एक चम्मच यामध्ये तिखट टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे तिखट आहे ते पटना मिरचीचं असल्यामुळे जास्त तिखट नसतं म्हणून मी इथे एक चम्मच घातलेला आहे. आता इथे छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर बघा हा यामध्ये ते तांदूळ टाकून घ्यायचे आहे. तर त्याआधी मी इथे बघा हा एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे मी ते एक गडवा पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ते गंजामध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे बघा जे तांदूळ आहे ते यामध्ये टाक घालून घ्यायचे आहे आणि पाणी पूर्ण त्या तांदळाचं निघून द्यायचं आहे. म्हणजे पाणी जोपर्यंत पाणी तांदळातलं पूर्ण जात नाही तोपर्यंत तांदूळ छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि कमी पॉवरवर गॅस ठेवायचा आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा इथे हे छान छान तांदळाचं हे तांदूळ घालून हे छान जे पूर्ण भाज्याचं आहे मिक्स झालेले आहे. त्यानंतर वरून मी इथे तांदळासाठी ते मीठ टाकून घेत आहे. म्हणजे आपला भात हा फिक्का लागायला नको म्हणून मी इथे वरून सर्व याच्यामध्ये मीठ टाकून घेत आहे. आता हे मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे, खाली लागू द्यायचं अजिबात नाही आहे. तर बघा छान मोकळ हे तांदूळ झालेले आहे. आता इथे आपल्याला जे गरम केलेलं पाणी आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे जे गरम केलेलं पाणी मी यामध्ये टाकून घेत आहे. आता हे टाकून घेतल्यानंतर बघा आता हे छान मिक्स करून घेत घ्यायचं आहे आणि या ज्या भाताला आपल्याला आता हे दहा ते पंधरा मिनटं होऊ द्यायचं आहे आणि मग नंतर आपला हा जो मसाले भात आहे रेडी होणार आहे. तर बघा मी इथे आता हे जे सोयाबीनचे वडे मी इथे आधीच मुरू टाकलेले होते, कारण की मला माझा विचार होता की आज तिकडून आल्यानंतर स्कूलमधून आल्यानंतर सोयाबीनच्या वड्याची भाजी करायची, पण इथे आज खूप वेळ झाला असल्यामुळे मी इथे बघा त्या सोयाबीनच्या वड्याचं मी ते घालून इथे मसाला भातच तयार करून घेतलेला आहे आणि पटकन असा हा मसाला भात इथे तयार होणार आहे. तोपर्यंत बघा दहा ते पंधरा मिनटं आपल्या माझ्याकडे आहे. तर मी ते काय केलेलं आहे, त्या मसाला भातासोबत थोडी इथे चटणी बनवून घ्यायची. तर मी इथे बघा दहा ते बारा पापड घेतलेले आहे आणि हे मूग पापड आहे. तर हे मूग पापडची चटणी माझ्या मुलांना खूप आवडते, म्हणून मी काय केलं आहे, हे जे मूग पापड आहे ते भाजून घेतलेले आहे. आता हे पापड भाजून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि थोडे थंड होऊ द्यायचे आहे. तर मी इथे जे गॅसवरच हे पापड चिमट्याने पकडून हे भाजून घेत आहे. बघा छान प्रकारे भाजून घेत आहे, कुठल्याच प्रकारचं तिथे ज फुटकं जळत पापड अजिबात जळत नाही आहे. तर इथे बघा अशा प्रकारे हे मी इथे दहा ते बारा हे पापड इथे भाजून घेत आहे. पटकन असे हे ते पाच चार ते पाच मिनटात हे पापड भाजून होणार आहे. आता हे थंड झाल्यानंतर बघा आता याची चटणी बनवून आपल्याला घ्यायची आहे. तर इथे आणि ही जी चटणी आहे ही माझ्या मुलांना खूप आवडते, ते ते वाटीमध्ये सुद्धा चमच्यानी खातात. तर मी इथे बघा आता हे जे पापड आहे ते छान थंड झालेले आहे. आता हे बघा पापड छान थंड झाल्यानंतर मी इथे त्याचा चुरा करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला हे छान दाबून घ्यायचे आणि बारीक चुरा करून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपल्याला खूप मोठे पापड दिसत होते, पण जेव्हा चुरा केला तेव्हा छो थोडेसेच दिसत आहे. तर इथे छान हे बारीक मिक्स करून घ्यायचे आहे आणि याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तर इथे बघा हे छान बारीक मिक्स झालेले आहे. आता इथे मी चटणी करून घेणार आहे. तर चटणी करण्यासाठी मी इथे बघा एक पॅन म्हणजे कढई ठेवलेली आहे छोटी. आता या कढईमध्ये थोडं हे एक ते दीड बोटलं मी तेल घालून घेणार आहे आणि तेल घातल्यानंतर तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी आता लोणचं वगैरे आहे माझ्याकडे, पण ते लोणचं आज खात नाही म्हणत होत्या मुली. तर मी ते बघा त्यांना चटपटीत अशी ही मूग डाळीची चटणी, मूग सॉरी मूग पापडची चटणी इथे बनवून देत आहे. तर म्हणजे ज्या मसाल्या भातासोबत ते छान प्रकारे त्यांना ते आवडते आणि ते आवडीने खातात पण. आणि बघा तळलेल्या मूग पापडपेक्षा पण खूप सुंदर छान अशी ही लागते. तर बघा मी इथे मिरची यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता ही मिरची बघा, हा मिरची छान शिजू द्यायची आहे आणि त्यानंतर मी ते छोटा बारीक कांदा पण चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघा हा कांदा पण छान ब्राऊन कलर येईपर्यंत होऊ द्यायचा आहे. तर बघा चटपटीत अशी ही पापडची चटणी मी इथे बनवणार आहे आणि फक्त हे जी चटणी आहे ही फक्त पाच मिनटात रेडी होणार आहे आणि तोपर्यंत आपला जो भात आहे तो पण शिजून होणार आहे. तर इथे बघा इथे ही जी चटणी आहे त्यासाठी मी ते कांदा, मिरची आणि टमाटरचाच फक्त वापर केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला तिखट वगैरे घालायचं नाही आहे. तर इथे बघा मी थोडी हळद टाकून घेत आहे आणि हळद टाकल्यानंतर थोडं इथे बघा ते छान प्रकारे मिक्स करून घेत आहे. आता यानंतर मी ते टमाटर चिरलेलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेत आहे आणि हे छान टमाटर आपल्याला शिजू द्यायचं आहे. एक एक ते दोन मिनटं आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर बघा टमाटर पण यामध्ये मिक्स झालेलं आहे, टमाटर पण शिजलेलं आहे. आता इथे आपण जो पापडचा चुरा केलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी इथे जो पापडचा चुरा इथे केलेला आहे तो मी इथे घालून टाकून घेत आहे. आता हा जो पापडचा चुरा आहे दोन ते तीन मिनटंच होऊ द्यायचा आहे आणि इथे तो गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे बघा हा जो मिक्स छान झालेला आहे पापड. आता पापडचा चुरा यामध्ये, तर इथे बघा हा गॅस बंद मी करून घेतलेला आहे आणि छान मिक्स केल्यानंतर इथे वरून थोडा सांबार घालायचा आहे. तर हा जो मी जो पापडचा चुरा बघा एकदम छान झालेला आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे आणि खायलासुद्धा छान लागणार आहे. तर इथे यामध्ये मी थोडा यामध्ये सांबार टाकून घेत आहे. आता हे हे हा जो पापडचं जी चटणी आहे ही रेडी झालेली आहे. त्यानंतर बघा इथे जो मसाले भात आहे तो पण झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेत आहे आणि वरून थोडा मसाले भातामध्ये सांबार टाकून घेत आहे. तर माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की बघ करून बघा. पटकन अशी घाईघाईने होणारी रेसिपी आहे. धन्यवाद.